श्रीस्वामी समर्थ जय स्वामी समर्थ जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप धनवान व्यक्ती बनायचे असेल तर आज जो मंत्र सांगणार आहे त्याच्याकडे अजिबात कानाडोळा करू नका जर तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा ऐकलात तर तुम्हाला श्रीमंत आणि आनंदी व्यक्ती होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही कारण हा मंत्र साधासुदा ना मंत्र नाही साक्षात ब्रह्मांडनायक रचयिता सृष्टीचे पालन करणारा स्वामी समर्थांचा मंत्र आहे हा सर्वात पवित्र फळदायी मंत्र असून त्याचे श्रवण किंवा जप कधीच वाया जात नाही जो कोणी भक्त अतिशय पवित्र मनाने हा मंत्र ऐकतो त्याला हमकाश यश आणि पैसा मिळतोच तर मंडळी ही संधी आता गमावू नका आत्ता नाही मग कधीच नाही जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात मंडळी मंत्र अतिशय दुर्मिळ आणि रहस्यमय आहे या मंत्राने लाखो भक्तांच्या घरी पैशाचा पाऊस पडला आहे मंडळी तुम्हाला तुमच्या पैशासंबंधीच्या अडचणी दूर करायच्या आहेत तुमची तिजोरी सतत पैशाने भरलेली असावी असे तुम्हाला वाटत असेल तुमचा व्यवसाय प्रचंड गतीने चालावा असे तुम्हाला वाटत असेल तुम्ही केलेले कोणतेही काम यशस्वी व्हावे असे तुम्हाला वाटत असेल अपयश तुमच्या पदरात नको असेल व्यवस्थित सर्व कामे पार पडावी अशी तुमची इच्छा असेल तर आजचा हा गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थांचा मंत्र आवर्जून ऐका मंडळी दिवसेंदिवस घरातील कर्ज वाढत आहे का तुम्हालाही सतत कोणत्या ना कोणत्या कारणासाठी कर्ज घ्यावे लागत आहे का मंडळी घरातील पिढ्यानपिढ्याची दरिद्रता दूर करण्यासाठी हा मंत्र फक्त वीस मिनिटे तुम्ही तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा हा मंत्र तुमच्या सर्वात मोठ्या संकटांना आणि समस्यांना मुळापासून नष्ट करून टाकतो जर तुम्हाला घरामध्ये आनंद आणि सौख्य हवं असेल त्याचबरोबर अहोरात्र कष्ट करून हातामध्ये पैसा टिकावा अशी तुमची इच्छा असेल या सर्व गोष्टी मिळण्यासाठी साधा आणि सोपा मार्ग आहे तो म्हणजे आपल्या स्वामी समर्थांचे नामस्मरण जो कोणी फक्त खऱ्या मनाने एकशे आठ वेळा हा मंत्र ऐकतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतात हा मंत्र फक्त शब्द नसून ही प्रचंड शक्ती आहे ही, ही शक्ती तुम्हाला यशाच्या उच्च शिखरावर नेऊन ठेवणारच या मंत्रामुळे जीवनातील सर्व अडचणी आणि अडथळे दूर होतात तुमच्या आरोग्याच्या सर्व चिंता मिटून जातात ऐश्वर आणि संपत्तीचा एक सागरच तुम्हाला या मंत्राद्वारे मिळतो या मंत्रामुळे गुरुमाऊलींचा चमत्कारिक आशीर्वाद मिळतो तुमचा स्वामीशक्तीवर विश्वास असायलाच हवा तर मंडळी वीस मिनटे हा मंत्र पूर्ण भक्तिभावाने आणि पवित्र मनाने ऐकत राहा तुमचे नशीब बदलायला वेळ लागणार नाही आणि तुमच्यासाठी सर्व यशाची कीर्तीची दालने तुमच्यासमोर उघडू लागतील मंडळी ज्यांनी हा मंत्र पवित्र मनाने ऐकला त्यांचे जीवन ऐश्वर्याने भरलेले आहे आज ते लोक खूपच श्रीमंत झाले आहेत त्यांना पैशाची कमतरता अजिबात भासत नाही जे लोक दारिद्र्यात होते आता ते दानपुण्य करण्यास तत्पर झाले आहेत एवढा कायापालट केवळ स्वामी समर्थांमुळे झाला आहे हा स्वामींचा चमत्कार आहे हा मंत्र ऐकल्यानंतर सर्व दिशांनी पैशाचा वर्षाव तुमच्यावर होईल विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः हा मंत्र ऐकून तर पहा आणि मग बघा तुमचे गरिबीचे दिवस कसे श्रीमंतीत बदलतील तुम्ही फक्त या मंत्राचा जप चालू करून सोडून द्या आणि शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत राहा मंत्र ऐकताना आपल्या स्वामींजवळ आपली इच्छा व्यक्त करा सोर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो स्वामी समर्थाय नम ओ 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम ॐ नमो स्वामी समर्थाय नमः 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 नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम नमो स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो स्वामी समर्थाय नम ॐ नमो स्वामी समर्थाय नमः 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 ॐ नमो स्वामी समर्थाय नमः